321 आसपास. 19चा आपला सपोर्ट आहे ना सर,
हां हां हां. आता इथं तर मी हे केलेलं आहे ना 17ला, 43.17ला आहे का, 43.17 ह्याला बरोबर त्यानं रेजिस्टन्स घेतलाय.
नेक्स्ट
इथूनच असं खाली जाण्याचे चान्सेस आहेत. आता जे नक्षत्र 22 तारखेला होतं, 23ला पण तेच नक्षत्र होतं सूर्याचंच, म्हणजे सूर्यग्रहाचं नक्षत्र होतं आणि गोल्ड त्यामध्ये वाढत असतं. मग तेच नक्षत्र आज पण आहे. म्हणजे जबरदस्त मुवमेंट देतं, पण हे दिली उलटी मुवमेंट तिने. ते पण आपण कशामुळे ओळखायचं, कसं असतं सगळंच ॲस्ट्रोवरून सक्सेस नसतं आणि सगळंच ह्याच्यावरून नसतं. मग दोन्हीचं मिळून सांगड घालून करायचं. आता ॲस्ट्रोला त्या दिवशी 22ला काय झालं होतं, ॲस्ट्रोचा इव्हेंट होता, म्हणजे त्यावेळेस गोल्डचं नक्षत्र होतं, मग अप जाणार होतंच त्या दिवशी, आणि त्यात पिवटच्या पण ओपनिंग वरती झालं, मग दोन्ही मिळून झालं म्हणून वर गेलं ते. आणि आज काय झालं, नक्षत्र होतं त्याचं पण पिवटच्या खाली ओपनिंग झालं, मग ते नक्षत्रामध्ये बसलं पण टेक्निकलमध्ये बसलं नाही, त्यामुळे डाऊन झालं. दोन्ही मिळून असेल की मग 100% होते सक्सेस. दोन्हीतलं एक जरी चुकलं तरी ते मग असं काय ना काय असं उलटं होतं त्याच्यात. मग ते दोन्ही मिळून बघायचं. आता रोज तुम्ही फक्त 4:30ला एवढंच लक्ष ठेवायचं, ओपनिंग कुठं झालंय ते आपण जे इंडिकेटर दिले ते बघायचं, पिवटला झालंय का कुठं. बघा ते सक्सेस होणार, ते तर डाऊन म्हणलं की ते डाऊनच जाणार. आणि हे जे दुसरं प्लॅनेटचं आपलं आहे ना, हे आता सध्याला जो दुसरा इंडिकेटर लावलाय ना, हो हा हे लाईन आहे की हा, हे तर एकदम सक्सेस आहे. ह्याच्यावरून पण कळतं ट्रेडिंग करताना हे रोज वापरायचं डेली. रेजिस्टन्स बरोबर इथं घेतलाय त्यानं आणि घेतच ते.
ते बालाजी सर, ह्याची सेटिंग कशी करायची, म्हणजे लावायचं कसं आपली ह्याला ट्रेड वेवला?
हा हां, सेटिंगचं लावून देतो की तुम्हाला मी.
बरं बरं, चालेल.
हां, सेटिंगचं लावून देतो. एवढं आपलं हे झालं ना, तुम्हाला लावून देतो.
ओके.
हो, हो. आपल्या ह्या ट्रेडिंग व्ह्यूमध्येच आहे, थोडी सेटिंग करायची नॉर्मल.
मला काय म्हणायचं, ते आता तुम्ही 4:30ला कुठं बघितलं ते पिवटच्या वर ओपन झालं का?
4:30 टायमिंग बघितलं ती त्यांची कॅन्डल ही काय 4:30ची, हां ही कॅन्डल आहे 4:30ची आहे का? 4:30 दिसतंय खाली, 31 डिसेंबर 25 4:30 वाजलेत आहे का? दिसली का? हॅलो,
हो सर.
त्याला विचारलं कुठं गायब झाले?
सर, स्क्रीन दिसत नाही, तुम्ही दिसता सर.
स्क्रीन दिसत नाही.
स्क्रीन दिसते.
कुठं?
होय, दिसते की स्क्रीन?
हा, आता दिसायला लागले.
होय काय? एवढ्या दिसत नव्हती का?
नाही, तुमच्याकडे कॅमेरा झालता सर.
नाही नाही, कॅमेरा चालूच आहे, पण हे स्क्रीन शेअरिंग चालूच आहे की.
हा, दिसत नव्हते, एक 2 मिनिटं गेलते.
होय काय? हां. आता बघा, हे 4:30 वाजलेत का? दिसते का टायमिंग? मी कर्सर खाली ठेवला इथं दिसते खाली, इथं बघा खाली, सगळ्यात खाली.
हो, दिसते दिसते.
हां, 4:30. मग ते 4:30ला गोल्डच ओपनिंग टायमिंग असतं रोज डेली. पहाटे 4:30ला चालू होतं आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी पहाटे 3:30ला बंद होतं.
हा.
एक तास सुट्टी असते फक्त, नाहीतर कंटिन्यू चालू असतं फॉरेक्स गोल्ड. मग हे 4:30ला ओपनिंग बघा कुठं झालेलं आहे त्याचं, हे कॅन्डल. आणि पिवट पॉईंटचं इथं आहे 43.55ला, आणि हे ओपनिंग याच्यावर गेलंच नाही 43.47ला. जरी ओपनिंग झाली तरी क्लोज जरी वर झालं तरी पण चालत होतं, वर गेलं असतं, पण सगळंच क्लोजिंग पण खाली झाले आणि ओपनिंग पण खालीच झाले, हाय लो सगळं त्याचं खालीच झाले, त्यामुळे ते पिवटच्या खालीच झाले, त्यामुळे खाली डाऊन गेले ते. आणि ॲस्ट्रॉन ते दोन्हीचं मिळून केलं ना मग होतंय सक्सेस, कारण 22ला 23ला तसंच होतं, पिवटच्या वर ओपनिंग होतं. आदित्यला माहिती आहे, आम्ही दोघंच बघत होतो, सांगितलं होतं आदित्यला की ओपनिंग वर झाले की वरच जाते ते. एक ते केलंय कुठलं तरी मग थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो. फक्त ॲस्ट्रोवर नाही आणि फक्त टेक्निकलवर पण नाही, इंडिकेटरवर.
थोडी मुवमेंट असते ना, म्हणजे अजून परफेक्टली प्रेडिक्ट.